पाठबळ नसेल तर या योजनेचा लाभ घ्यावा.
या व्यवसायात येताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
10-15 लाखापर्यंत त्यांनी 5,000 पक्ष्यांपासून सुरुवात केली तरी चालेल. त्याचं प्रमाण आमच्या भागात जास्त असल्यामुळे मी शेडवर स्प्रिंकलर बसवले. वातावरण म्हणजे गरमीचं प्रमाण कमी करणे, पंखे आपल्याकडे आहेत अवेलेबल.
ओके.
आणि तसंच जर जास्तच गरमीचं प्रमाण वाढले तर आपण आतमध्ये फॉगस वगैरे बसवले. एका बॅचला कधी 20 रुपये पडतो, कधी 21 रुपये, कधी कमी पण पडतो आपल्याला.
1,40,000 ते 1,80,000 पर्यंत आपलं वेरियस उत्पादन त्या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, मागील दशकापासून शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये खूप सारे व्यवसाय आता शेतकरी करू लागले. त्यांची एक प्रकारे लाटच तयार झालेली आहे. पारंपरिक शेतीला फाटा देत नवीन व्यवसायामध्ये तरुण उतरू लागलेले. त्यामध्ये पोल्ट्री व्यवसाय हा एक आहे की ज्याने मागील 3 दशकापासून आपलं स्थान करून ठेवलं आहे आणि हा शेतीपूरक व्यवसाय आहे आणि त्याची माहिती घेण्यासाठी आपण मुंबईमध्ये आलो, शहापूरमध्ये.
माझं नाव समीर चंदू पडवळ, माझं गाव खानिवली, तालुका खानिवली या गावचा रहिवासी आणि माझ्याकडे सध्या 8,000 12वी पास आणि ॲग्रिकल्चर डिप्लोमा पूर्ण झालेला आहे. तर आपलं भारत सरकार जे प्रशिक्षण असते केंद्र सरकारच्या याच्यावर कुक्कुटपालन मध्येच घेतलं होतं.
ओके.
माझं पहिल्यापासून स्वप्न होतं का माझा एक कुक्कुटपालन व्यवसाय चालू करायचा आहे आणि त्या प्रशिक्षणात मला जे मार्गदर्शन मिळालं त्यामार्फत मला अजून प्रोत्साहन मिळालं व्यवसाय करण्यासाठी आणि मग या व्यवसायाकडे मी वळालो.
त्यावेळेस सुरुवात करताना किती पक्ष्यांपासून केली सर?
फार्म 8,000 पक्ष्यांचे आहे. म्हणजे हळूहळू साधारणतः मी सुरुवात करताना 1,000 पक्ष्यापासून केली आणि माझी पुढे प्रगतीच होत गेली. म्हणजे कुठे मी त्यासाठी थांबलो नाही आणि आता सध्या माझ्या सद्यस्थितीला माझ्याकडे 8,000 पक्ष्यांचा फार्म आहे.
पोल्ट्री फार्म उभारण्यासाठी खर्च येणार आहे किंवा पक्षी घेण्यासाठी खर्च येणार आहे, त्यावेळेस ही परिस्थिती कशी होती सर?
त्यावेळेस ॲक्च्युली कसं झालं होतं, माझ्याकडे तेव्हा आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नव्हती, पण राज्य सरकारकडनं मला जे राज्यस्तरीय कुक्कुटपालन नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत 1,000 पक्ष्यांचं जे योजना भेटते त्या योजनेअंतर्गत मी सुरुवात केली.
बर. ओके. ओके.
तिथे मला एक चांगलं आर्थिक पाठबळ मिळालं आणि पुढे माझी जी वाटचाल होती प्रगती ती चालूच राहिली.
ओके. त्या काळात जे म्हणजे त्यांनी आर्थिक सहकार्य केलं की सबसिडी दिली होती त्यावेळेस?
त्यावेळेस मला 75% सबसिडी मिळाली त्या योजनेअंतर्गत.
ओके. 1000 पक्ष्यांचं शेड मित्रांनो त्यांनी ज्यावेळेस बांधलं त्यावेळेस 1000 पक्ष्यांच्या शेडला त्यांना 75% सबसिडी मिळाली होती. जसा प्रवास त्यांचा सुरू झाला तो आज तागायत डायरेक्ट 8000 पक्ष्यांपर्यंत येऊन थांबलेला आहे किंवा इथून पुढे अविरत चालू आहे.
6,000 पक्ष्यांचा 200 बाय 30चा स्क्वेअर फूटचा शेड बांधले, त्याच्यामध्ये मला 6,000 पक्षी मिळाले.
ओके.
त्याच्यानंतर मग हळूहळू हळू ते बॉयलरच फार्मिंग चालू केली आणि मग ते संकरित सध्या मी ते बंदच ठेवलं, कारण
ओके. आता ह्या broiler poultry farm मध्ये तुम्ही काय काम करत आहात, याच्यात परवडतं कसं?
याच्यामध्ये मला परवडतं. बघा बॅचचं कसं असतं, जसं आपलं ते पक्षी असतात, परत खाद्य असतंय, त्याच्यामध्ये जे आपल्याला ॲव्हरेज मिळेल तर त्याच्यानुसार आपल्याला पक्षाची किंमत ठरत असते.
ओके. ओके.
साधारणतः मला एक पक्षी साधारणतः एका बॅचला कधी 20 रुपये पडतो, कधी 21 रुपये, कधी कमी पण पडतो आपल्याला.
ओके. 20 रुपये सरासरी आपल्याला प्रति पक्षी 8000 पक्षी जर 1,40,000 ते 1,80,000 पर्यंत आपलं वेरियस उत्पादन त्या ठिकाणी येणार आहे.
सरासरी 20 रुपयाचा ॲव्हरेज आपल्याला पडतो एका पक्षामागे उत्पादन होते.
ओके. तो उत्पादन चेकचं झालं, त्याचं सोडून अजून दुसरा काही सोर्स आहे का सर याच्यामध्ये उत्पन्न?
त्याचं सोडून जे आपण कोंबड्यांसाठी जी गादी तयार करतो तुसाची वगैरे, त्याचे पण आपल्याला आपण जे तूस खरेदी करतो, तूस विक्री केल्यानंतर पण आपल्याला 4-5 हजार रुपये एक्स्ट्रा मिळतात.
बरं.
म्हणजे आपण जे खर्च करतो तुसाचा त्याच्या पलीकडे पण आपल्याला 2 पैसे मिळतात.
हो.
परत आपल्या जे कंपनी आपल्याला खाद्याच्या बॅगा देते ते पण आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध होतात.
ओके.
म्हणजे तो एक आपल्याला साधारणतः एका बॅच मागे मला 600 बॅगा मिळाला किंवा 700 बॅगा मिळाला, ते आपल्याला 7-8 हजार रुपये वाढतात गोणीमागे.
ओके. या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग ते करतायत. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करत असताना चेक ते येतोच आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांचं जे लिटर असतं ते विकलं जातं, त्याच्यातूनही काही आर्थिक उत्पन्न त्यांना साधलं जातंय. त्याचबरोबर ज्या खाद्याच्या गोण्या असतात त्यांच्यातूनही त्यांना योग्य प्रकारे त्या ठिकाणी उत्पादन हे त्या ठिकाणी मिळत आहे. तर साहेबांच्या पोल्ट्री फार्मचा प्रवास हा जो आहे 1000 पासून सुरुवात झालेला आहे आणि आज 8000 पक्ष्यांपर्यंत येऊन ठेपलेला आहे. तर आज ते कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करत आहे. तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते करार करून कंपनीसोबत कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करत आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, तर ह्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग मध्ये तुम्ही फार्मर म्हणून तुमची काय काय जबाबदारी असते?
कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये म्हणजे हे करताना फार्मर म्हणून ज्यावेळेस कंपनी आपल्याला पक्षी वगैरे देते, सुरुवातीचे पक्षी साधारणतः त्यांना ब्रूडिंग महत्त्वाची असते.
बर.
त्याच्यानंतर त्यांचं जे आपलं खाद्याचं नियोजन वगैरे असते ते व्यवस्थित केलं पाहिजे. साधारणतः ब्रूडिंग किती दिवसापर्यंत आपल्याला ठेवली पाहिजे, ते म्हणजे वातावरणानुसार ब्रूडिंग चेंज करणं गरजेचं असते.
ओके. ओके.
परत ते आपण जे पक्ष्यांना खाद्य वगैरे देतो ते किती वेळेस दिलं पाहिजे, त्याच्यामध्ये आपण म्हणजे जास्त जे खाद्य न टाकता पक्ष्यांना जेवढं गरजेचं आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला खाद्य पक्ष्यांना दिलं पाहिजे आपण.
ओके. ओके. ओके.
कारण जास्त जर आपण टाकलं तर ते खाद्य पक्षी जास्त खातात, पण असं म्हणजे ते विनाकारण वेस्टेज करतात, त्याच्यामुळे आपलं पुढे जो एफसीआर आपला असतो तो लेवल म्हणजे मेंटेन करण्यास आपल्याला अडचण निर्माण होते. जर
नाही, जबाबदारी म्हणजे कसं असतं की आलेले पक्षी मोजून घेणे किंवा मग कसं त्या बाबतीत विचारतोय सर.
तसं सर आलेले पक्षी आपण ज्यावेळेस आपल्या पक्षी शेडमध्ये येतात त्यावेळेस प्रत्येक पक्षी आपण मोजून आणि चेक करून घेतो.
ओके. ओके.
बाबा एका त्याच्यामध्ये जर लेम पक्षी असेल त्याची विगतवारी करायची, म्हणजे तो पक्षी बाजूला ठेवायचा.
ओके.
मग ज्यावेळेस आपली कंपनी आपल्याला पक्षी देतात मग ते पक्षी नंतर आपल्याला ते मायनस करून त्याच्यामध्ये समजा आपल्याला 4000 पक्षी घ्यायचे असले तर त्याच्यामध्ये समजा 1 किंवा 2 लेम निघाले तर ते कंपनी त्याला मायनस करून देते.
ओके. ओके.
म्हणजे या प्रकारे आपण पक्ष्यांची मोजणी करून वगैरे व्यवस्थित करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला नंतर ज्यावेळेस कंपनी पक्षी उचलायचं म्हणजे आपल्या विक्री करण्याची वेळ येते त्यावेळेस म्हणजे आपल्याला पक्ष्यांची क्वांटिटीवर कमी नाही आली पाहिजे.
ओके.
या हिशोबात पक्षी सुद्धा आपण सुरुवातीला येतात त्यावेळेस आपण पक्षी घेतानाच व्यवस्थित मोजून वगैरे घेतले पाहिजेत. आणि त्या साधारणतः आपले 40 दिवसाचे पक्षी असतात.
किती दिवसाची बॅच असते साहेब तुमची? ओके. 40 दिवसाचा दिनक्रम कसा असतो साहेब?
40 दिवसाचा दिनक्रम बघा, सुरुवातीला पक्षी आल्यानंतर आपण त्यांची ब्रूडिंगची व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे.
ओके.
परत त्यांचं जे खाद्य, परत जे पाण्यामध्ये आपल्या औषधं वगैरे असतो आपण टाकतो त्यांचं प्रमाण व्यवस्थित राहिलं पाहिजे.
ओके.
अजून जे आपण म्हणजे त्यांचं जे आपलं आपण खाली तूस टाकतो त्याची गादीचा थर साधारणतः तुसाचा 3 ते 4 इंच थर पाहिजे गादीचा, जेणेकरून पक्ष्याला म्हणजे फिरण्यास आणि बसण्यास त्रास वगैरे नाही झाला पाहिजे.
दरवाजा खुला
आणि वेळेवर पक्ष याच्यामध्ये शेडमध्ये फेरी मारणं हे गरजेचं असते.
साहेब, आपण खाद्य किती वेळेस टाकतो यांना? किती वेळेस टाकावं लागतं?
खाद्य बघा, सुरुवातीला ज्यावेळी पक्षी येतात 1 ते 7 दिवसापर्यंत त्यावेळेस फिडिंगचा आपण 2 वेळेस केलं पाहिजे, कारण त्या काळामध्ये पक्ष्यांना फ्रेश खाद्य गेलेलं चांगलं असतंय.
ओके ओके.
म्हणजे सुरुवातीला पक्षी आला त्यावेळेस आपण खाद्य टाकू जे संध्याकाळपर्यंत संपलं पाहिजे आणि नंतर परत आपण संध्याकाळी फीड करू त्यानंतर ते सकाळपर्यंत संपलं पाहिजे. आणि ज्यावेळेस 10 दिवसाच्या पुढे साधारणतः पक्षी होतो आपला त्यावेळेस फक्त माझ्या फिडिंगचा एकच वेळ असते, संध्याकाळच्या वेळेस आपण फिडिंग करतो आणि परत दुसऱ्या दिवशी त्याला संध्याकाळीच फिडिंग करतो.
सर, या पक्ष्यांना पाणी किती लागतो?
पाणी साधारणतः सुरुवातीला आपल्याला कमी लागतो, म्हणजे ज्यावेळेस पक्षी येतात 10 दिवसापर्यंत 500 लिटर त्यांना पाणी भरपूर होतं दिवसाला.
ओके.
आणि ज्यावेळेस पक्षी 10 दिवसापुढे येतात साधारणतः 1500-2000 पर्यंत त्यांना याच्यापर्यंत लागतो पाणी.
औषधांचं नियोजन कसं असतं सर आपल्या पोल्ट्री फार्म मध्ये?
औषधांचं नियोजन साहेब असं असतंय का जे आपले 1000 लिटर टाकी आहे मिक्सिंगसाठी औषधं, त्याच्यामध्ये आपण 1000 लिटरला 160 ml घेतो आणि क्लीन टॅपच्या ज्या गोळ्या आहेत त्या 1000 लिटरला 2 गोळ्या आणि साधारणतः त्या टाकीमध्ये अर्धा तास मिक्सिंग करून आणि मग ते 1 तास साधारणतः मिक्सिंग ठेवून आणि मग ते पक्ष्यांना पाणी आपण ड्रिंकरद्वारे पुरवत असतो.
ओके.